नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले AG Naukari या यूट्यूब चॅनेलवर. आज आपण महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस बाबत थोडक्यात माहिती घेणार आहोत. चला तर सुरू करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या विविध विभागाअंतर्गत एकूण दोनशे सत्तेचाळीस पदांसाठी महाराष्ट्र राजपत्रित नागरी सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार चोवीस दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी एकूण महाराष्ट्रातील सदतीस जिल्हा केंद्रावर घेण्यात येणार आहे. तर मित्रांनो, विविध विभागाचा आणि परीक्षेनुसार पदांचा तपशील पुढीलप्रमाणे आहे. सामान्य प्रशासन विभाग, राज्यसेवा गट अ व गट ब संवर्गाच्या वेतन स्तरानुसार दोनशे पाच पदे आहेत. पुढील विभाग आहे मृदा व जलसंधारण विभाग. यामध्ये महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा गट अ व गट ब याची एकूण पदसंख्या आहे सव्वीस. पुढील विभाग आहे महसूल व वन विभाग. या अंतर्गत महाराष्ट्र वन सेवा गट अ व गट ब याची एकूण त्रेचाळीस पदे आहेत. मित्रांनो, अर्ज सादर करण्याची प्रक्रिया व कालावधी पुढीलप्रमाणे आहे. अर्ज सादर करण्यासाठी पाच जानेवारी दोन हजार चोवीसपासून सुरुवात होईल. तसेच पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीसपर्यंत तो कालमर्यादा असेल. चलन भरण्यासाठी शेवटचा दिनांक आहे मित्रांनो एकोणतीस जानेवारी दोन हजार चोवीस. पुढील आहे मित्र, मुख्य परीक्षेचे नियोजन खालीलप्रमाणे दिलेले आहे मित्रांनो. राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार चोवीस दिनांक चौदा ते सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी होईल. महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा मुख्य परीक्षा दोन हजार चोवीस नोव्हेंबर तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला होईल. महाराष्ट्र वन सेवा मुख्य परीक्षा दिनांक अठ्ठावीस ते एकतीस डिसेंबर दरम्यान होईल. पदसंख्या व आरक्षणासंदर्भातील तरतुदी याबाबत सूचना दिलेल्या आहेत. तसेच मित्रांनो, पात्रता आहे भारतीय नागरिकत्व, वयोमर्यादा दिलेली आहे किमान अमागास मागासवर्गीय अदुर्बल यांच्यासाठी अठरा ऑब्लिक एकोणीस वर्ष आणि कमाल वयोमर्यादा आहे अराखीवसाठी अडतीस वर्ष व इतर मागासवर्गीय अतिदुर्बल घटक, अनाथ यांच्यासाठी पाच वर्षाची सूट. शैक्षणिक अर्हता आहे मित्रांनो, राज्यसेवा परीक्षा. राज्यसेवा परीक्षा पदवीधर किंवा पंचावन्न टक्के गुणासह B Com plus C A oblique I C W A plus M B A किंवा सिव्हिल इंजिनिअरिंग पदवी. पद क्रमांक दोन, स्थापत्य अभियांत्रिकी सेवा परीक्षा, यासाठी सिव्हिल इंजिनिअरिंग पदवी असावी. पद क्रमांक तीनसाठी आहे महाराष्ट्र वन सेवा परीक्षा, वनस्पतीशास्त्र, रसायनशास्त्र, वनशास्त्र, भूशास्त्र, गणित, भौतिकशास्त्र, सांख्यिकी, प्राणीशास्त्र, उप उद्यानविद्या, कृषी पदवी किंवा इंजिनिअरिंग पदवी किंवा समतुल्य. नोकरीचं ठिकाण संपूर्ण महाराष्ट्रात असणार आहे मित्रांनो. तर अर्ज शुल्क खुल्या प्रवर्गासाठी पाचशे चव्वेचाळीस रुपये व मागासवर्गीय, अतिदुर्बल घटक, अनाथ यांच्यासाठी तीनशे चव्वेचाळीस रुपये फी असेल मित्रांनो. परीक्षेचे टप्पे दिलेले आहेत मित्रांनो. राज्यसेवा परीक्षा, महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा परीक्षा, महाराष्ट्र वन सेवा परीक्षा. पहिला टप्पा असेल मित्रांनो संयुक्त पूर्व परीक्षा व स्वतंत्र मुख्य परीक्षा असणार आहे. संयुक्त पूर्व परीक्षेचे एकूण गुण असणार आहेत चारशे. राज्यसेवा परीक्षा मुख्य परीक्षेचे गुण असणार आहेत आठशे आणि मुलाखतीचे गुण असणार आहेत शंभर. स्थापत्य अभियांत्रिकी सेवा परीक्षेचे मुख्य परीक्षेचे गुण असणार आहेत चारशे, मुलाखतीसाठी पन्नास गुण. महाराष्ट्र वनसेवा परीक्षेसाठी चारशे गुण मुख्य परीक्षेसाठी असणार आहेत आणि पन्नास गुण मुलाखतीसाठी असणार आहेत.
महत्त्वाची सूचना मित्रांनो, सविस्तर माहितीकरता संपूर्ण जाहिरात डाउनलोड करूनच अर्ज करावा. जाहिरातीची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. व्हिडिओ आवडला तर चॅनेलला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. तसेच चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.